नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Suraj Madane Vlog या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज जरा विषय वेगळा झाला आहे. मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही की काल आम्ही गेलो होतो पवायला आणि असा असा मोठा उतारा दिसला होता. तर त्याचा रिझल्ट आज तुम्हाला दाखवतो. बघा नेमकं काय झालं या. ही बघा, ही तिघ आहे, ही काल पवायला गेली होती, तसे आज सकाळी बी गेली होती. आज काय काय झालं सांगा की जरा.
आज
एकानं सांगायचं, एका एका एकानं सांगायचं.
आहे.
बरं, हा.
आज गेलेलो आम्ही सगळे पोवायला.
हा.
तेव्हा आम्ही पोहून बास केलं, आम्ही सगळी बाहेर निघलेलो.
हा, सकाळी गेला होता.
हो.
बर.
आम्ही सगळी बाहेर निघलेलो. यो बाहेर निघताना आला पळत जोरात, तो पडला त्या दगडावर इकडं.
लागलंय?
लागलं इथं.
कुठं?
लागलं इथं.
कसं काय पडलास तू? तुझं मला काय कळेना झालंय का.
तिथं घसरत होती.
पळत आलो लगेच.
पळत आलास आणि पडलास.
हा.
धपकेना पडला, घसरत होती.
पण आता शाळा चालू व्हायला किती टाइम लागेल मला, म्हणजे किती दिवस?
16 तारखेला सुरू आहे.
16 तारखेला.
हा, आणि तू कितवीला गेलायस तू मला सांग.
पहिली.
पहिलीला गेलायस आणि आता हे सरांनी बघितल्यावर काय म्हणणार?
मी लागल्यापासून शाळेतच नाही जाणार.
होय.
आणि हे बघ की बघा.
लागल्यापासून शाळेतच जाणार नाही?
हम्म.
नाही जाणार. तुझा लगा काय काय लगा प्रॉब्लेम, डोळ्याचा बी प्रॉब्लेम आज लगा
बरं झालं मी जाणार, बरं झालं.
होय.
मग
डोकं बी फोडून घेतलंस. कसं काय पडला रे स्वराज, तू सांग आता.
घसरला, पळत आला ती धपकेना घसरला ती पळत.
म्हणजे पळत येऊन उडी मारली?
नाही, पळत आला आणि का वर येताना पळत आला ती धपकेना पडला ते लागलं.
मग? अथर्व लगा तू तरी लगा मोठा आहेस, जरा लगा तू तरी लगा सांगायचं बाबा पळू नका चला घरी म्हणून काय.
नाही, आम्ही आवडत होतो.
हा.
ह्याची मम्मी पण होती.
हा.
त्याची मम्मी बाहेर निघ बाहेर निघ मागं लागली, पण निघत नव्हता. परत तो रडून निघायला लागला बाहेर, तोपर्यंत तो आला पळत बाहेर रागानं, असं तो पडला जोरात. तिथं शेवाळ्याला आहे, त्यामुळे पडला जोरात,
आत असं जास्त लागलंय का? थांब जरा, जखम जरा, जखम जरा जवळ न बघू दे मला.
खडकावर पडला त्या.
सरळ व्यवस्थित व्यवस्थित हलवू नको कसं लगा. ही जखम लगा ठोका पडला या. आधीच ह्या डोळ्यानं तुला दिसेना झालंय. हा, आणि त्या डोळ्यानं लगा लागूनच घेतलेस वर. काय लगा अवघड आहे लगा तुमचं लगा. मग आता पप्पाने बघितल्या का ती लागलेली जखम बिकम काय?
व्हिडिओ कॉल नव्हता केला.
मग पप्पाला फोन केला होता का?
हा.
काय म्हणलं?
मम्मी सांगितलं औषध.
अरे अरे अरे, हात लावू नको, हात लावू नको, हात लावू नको, हात लावू नको, हात लावू नको. रगात येतंय बरोबर. हां, पप्पासनी फोन लावला, पप्पा काय म्हणलं?
मम्मीने सांगितलं रे पप्पासनी.
काय सांगितलं?
औषध आणा का.
होय.
जखम जखम.
बरं, मग पप्पा म्हटलं का पवाय जातोय कशाला आणि काय? आता जाणार का रोज पवाय? नाही जाणार होय? जाय की लागा, लय भारी असते उडी मारायची सैराटमधल्या पारशागत.
कुठलं जाणार तो?
होय, तरी बी जाणार होय पवाय?
थांबतोय घरात.
कशाला लगा जायचं लगा बांब्या लगा, मी तुला लय वेळा लगा सांगितलंय, सांगितलंय का नाही?
हो.
पवाय जात जाऊ नको लगा, शाळा चाल.
तुमचं एकदा माझ्याकडे डोकं फोडून घेणार.
होय, पण तुझं दोस्त आहे ते का नाही?
हो.
हा?
मग
माझं सुद्धा एखादा कबड्डी खेळताना खेळायला लागलो, ती मोठ तो तिकडला करत होता तो, त्याला धरलं, ती पोरग ती होतं, ती पडलं त्या अंगावर मोठं लागलेलं.
बरं आता आता हां, बरं ती जाऊ द्या. म्हणजे पळत काल काल कसा पळत येताना उडी मारत होता खोच, तशी खोच मारत होता का आपला पाय घसरून पडलायस?
तशी कोच नव्हतं मारत.
मग?
ती घसरत नाही घसरत.
हां.
तिथनं आलो, तिथनं आलो.
हां.
कोच टाकली.
हां.
परत बाहेर निघायला लागलो.
हं.
परत कोच टाकली. परत मी ह्यांनी माझ्या आधी बास केली.
बरं आता मी काय, हां. हां, बरं.
आणि परत मम्मीने सांगितलं की बा नको पोहू नको, पोहू नको. तर मी मग ऐकलं नाही मी.
बरं आता एक काम कर, तुला सांगतो. ही जी जखम आहे का नाही, ह्याला जरा असं म्हणजे फडक्याने ही पाणी येतंय आता काय बरं का, हे पाणी येतंय, पाणी थोडंसं असं पुसायचं काय, पाणी पुसायचं आणि त्याला काय लावू नकोस.
हा. हा.
आधी घरातलेच नाही विचार, बाबा हळद लावू का, का पट्टी करायची का काय करायचं, हे विचारून करा म्हणजे झालं. आणि आता अजून एकदा तुला सांगतो, पवायला जाऊ नकोस काय, हा का?
हम्म. हम्म.
जाणार असला तर सांग. तसा का बघतोयस बघ. हा, आणि हे तर सगळ्यासनी बोल, आपल्या यूट्यूब फॅमिलीला बोल, मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास बोल लाईक करा, आमचा व्हिडिओ बघा म्हणावं, बोल.
काय बोलू?
मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा.
हां, तुला येतच नाही रे. आता जाणार आहेस का पळाय सांग, सॉरी पवायला जाणार आहेस का?
हा.
का का जाणार नाही सांग?
बाब्यानं पोच चांगली दिली आहे.
बाब्यानं फोन मध्ये बघा की डोकं फोडून घेतलंय, वड्यात उडी मारल्या.
अहो, काय लागली खरंच वे?
हो हो, दगड लागलाय जोरात त्यानं हे केलाय.
म्हणून दगड लागला असेल नो का? औषध लावलंय?
नाही लावलं, आई म्हटले हळद लावायचे.
नाही, ते आमच्या गाईचं एक औषध आहे, ते लावलं की बंद जातं.
होय,
सिट्राजिनचं असतं. काय लागा बांब्या.
तो बांब्याचा मित्र.
डोकं
अरे बांब्याला लागले का जोडदाराला डोक्यात रगा देतोय.
व्हिडिओ.
तर काय मग बंबे आता काय करायचं सांग?
आता जायचं दवाखान्यात.
दवाखान्यात जायचं मला डॉक्टर इंजेक्शन देत.
जसा लागले दवाखान्यात जातोस.
हा. बघाय का तुझ्या डोळ्याचा डोळा बी तसा तुझा प्रॉब्लेम आहे ना बाळा, त्या डोळ्याला का लागले वर.
दिसतंय.
हा दिसतंय ना? हा तुला आता माझ्या मोबाईलच्या काचमध्ये दिसणार.
अरे ते ॲपलवर हे की सफरचंदावानी मी त्याच्यात असं असतो.
होय. आणि यांना ठेव ॲपल म्हणजे ती सफरचंद लागत आहे त्याच्यात दिसतंय होय?
हो.
म्हणजे त्याच्यात आरसा असल्या का दिसतंय होय?
मग काय.
होय. मग ब्या बाळा शाळा आता चालू होईल, काय लागून हातपाय मोडून घेऊ नको. पप्पा आहे का येतं बघ आता, आहे का कोण येतं? पप्पा कामाला गेले या. आता तुम्ही का घरी दोघं ते काय काय स्वराज्य शाळा चालू होणार आता. कितवीला गेलास?
दुसरी.
दुसऱ्याला गेलास होय? वह्या पुस्तकं दप्तर भेटलं का शाळेत? कपडे?
अजून आम्ही शाळेत गेलो नाही.
तू पाचवीला गेलास नव्ह का?
नाही नाही, चौथीला गेलो.
होय. मग इथंच आहे आता?
हो.
आणि बंबे आमचा कितवीला गेला?
पहिली.
हा?
पहिली.
होय. पण लगा डोकं फोडून घेतलं आज लगा. आज तू खरं आपलं मन हे केलेस, नाराज केले आहे का नाही? उडी माराय गेला म्हणजे पवाय गेला सकाळी सकाळी.
धापकीला बोलला.
त्यामुळं लगा डोकं फोडून घेतलं लगा पोरानं. एवढं नाही रे करायचं. मी लगा तुम्हाला लय वेळा सांगितलंय पवायला. काल बी तुला म्हटलं का नाही लवकर घरी चल, लगेच आलो का नाही घरी?
हो.
हा आला का नाही?
हो.
परत असं करू नकोस बाबा. आपल्या घरी आता तू सांग, घरी आता आपल्या घरातले जर कोण नसली, तुम्ही जर गेला पवायला, पवाय गेला पाणी लागायचा विषयच राहू दे.
लागले ना काय करायचं?
पवाय गेला असा बुडला असा बिडला असा काय करायचं सांग आता तूच मला सांग काय करायचं?
कमी पाण्यात पोहतो.
कमी पाण्यात पोहतोस मान्य आहे मला, काय लागल्या बिगल्यावर काय करायचं? तर मित्रांनो बघितलं आजच्याला तुम्ही व्हिडिओ. तर मित्रांनो हे व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि म्हणजे बारकीची पोरं आत्ता बोलली आहे ती कशी बोलली ती, काय यांचा अनुभव काय आहे बाबा, म्हणजे कशी बोलते ती कॅमेरा म्हणजे कॅमेऱ्याच्या पुढं, ही मला कमेंट करून सांगा. कॅमेरा पुढं बाबा धाडस करते ती का नाही करते ती मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला बाय बाय.